एक तरुण मुलगी ऑफिसवर जाण्यासाठी घरी तयार होऊन निघते. ती ऑफिसवर जाते पण संध्याकाळी घरीच येत नाही. घरचे काळजीत पडतात, तिला फोन करतात तर तिचा फोनसुद्धा लागत नाही. तेव्हा पोलीस कंप्लेंट करतात. बरेच दिवस पोलीस तपास घेतात पण तिचा काहीच शोध लागत नाही. मोठा सेलिब्रिटी Farhan Akhtar ट्विट करतो की ह्या मुलीला शोधा म्हणून. मित्रांनो, पन्नास दिवस झाल्यानंतरही ती मुलगी सापडत नाही. त्यानंतर डी बी पोलीस स्टेशनकडून ही केस सी बी आयकडे जाते. त्यानंतर एका रक्ताच्या थेंबामुळे या केसचा उलगडा होतो. कसा ते बघायचंय? चला तर मग व्हिडिओ बघायला. अठ्ठावीस वर्षीय किर्ती व्यास ग्रांट रोड येथील भारतनगरमध्ये राहायची. अंधेरी वेस्टला बी ब्लंटच्या सलॉनमध्ये ती सलॉन एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करायची. नेहमीप्रमाणे सोळा मार्च दोन हजार अठरा रोजी ती ऑफिसला जायला निघते. तिचे दोन मित्र अठ्ठावीस वर्षीय सिद्धेश आणि बेचाळीस वर्षीय खुशी तिला पिकअप करतात आणि ते ऑफिसला जाण्यासाठी निघतात. साडे अकराच्या दरम्यान कीर्तीची आई कीर्तीला वायफायचा पासवर्ड विचारायसाठी फोन करते. कीर्तीचा फोन स्विच ऑफ असतो. कीर्तीचा दुसरा मोबाईलसुद्धा असतो, त्यावर पण तिची आई फोन करते, तोही मोबाईल स्विच ऑफ असतो. पण तिची आई विचार करते असेल काहीतरी कारण म्हणून कामात असेल तर बंद केला असेल किंवा रेंजमध्ये नसेल असं समजून ती विसरून जाते. पण सुरुवातीला तिच्या आईला शंका जेव्हा येते, ती कामावरून घरीच येत नाही तेव्हा मग ती ऑफिसला फोन करते की कीर्तीचा फोन लागत नाही आहे, ती घरी पण नाही आली. तर ऑफिसमधले लोक म्हणतात ती आज कामावरच नाही आली. ऑफिसमधले लोक सांगतात आम्हीसुद्धा कीर्तीला फोन केला, तू का नाही आली? तेव्हा तिचे दोन्हीही फोन स्विच ऑफ. मग आई चिंतेत पडते की मीही फोन केला तेव्हा स्विच ऑफ, ऑफिसमधल्या लोकांनीही फोन केला तेही स्विच ऑफ. मित्रांनो, तेव्हा कीर्तीच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना विचारायला तिची आई सुरुवात करते, कीर्ती तुमच्याकडे आली का, तुमच्याकडे आली का? पण प्रत्येकजण सांगतो की काल रात्री तिच्याशी बोलणं झालं होतं, अशा प्रकारची उत्तरं बरेच जण देतात. मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सकाळ उजाडते तरीसुद्धा कीर्ती घरी येत नाही. तेव्हा तिची आई डी बी रोड पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि मिसिंग कंप्लेंट दाखल करते. पोलिसांनी जेव्हा चौकशी करायला सुरुवात केली तेव्हा त्यांना कळलं हे दोन मित्र तिला ऑफिससाठी पिकअप करायसाठी घरी आले होते, पण ती ऑफिसवर पोहोचलीच नाही. म्हणून पोलिसांनी त्यांची चौकशी केली तेव्हा त्यांनी सांगितलं आम्ही कीर्तीला पिकअप तर केलं पण कीर्तीने सांगितलं ग्रँट रोडला तिला काहीतरी काम आहे. तेव्हा ग्रँट रोड स्टेशनला आम्ही तिला ड्रॉप केलं आणि नंतर आम्ही आपल्या कामावर आलो. तेव्हा पोलिसांनी क्रॉस चेक करण्यासाठी कीर्तीच्या घराच्या आसपासचे C C T V footage घेतले आणि ऑफिसच्या बाहेरचे C C T V footage बघितले.
त्यांनी बघितलं की हे तिला घेऊन वेळेवर निघाले होते, त्यानंतर ऑफिसलाही वेळेवर पोहोचले होते, त्यामुळे ते खरं बोलत असावे असं पोलिसांना वाटलं. दुसरी गोष्ट, त्यांच्यावर संशय येण्यासारखं काहीच नव्हतं, कारण कीर्तीला शोधण्यासाठी ते दोघं मित्रसुद्धा सक्रिय होते. ते कीर्तीच्या घरीसुद्धा आले, चौकशीसुद्धा केली, इतर मित्रमैत्रिणींना पण विचारायला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी फेसबुकवर आणि सोशल मीडियावर सुद्धा कॅम्पेनिंग सुरू केली ह्या कीर्तीला शोधायसाठी. त्यामुळे त्यांच्यावर संशय येण्यासारखं काहीच नव्हतं. पण पोलिसांनी या दोघांवर नजर ठेवायला सुरुवात केली. पण वेळ निघून चालला होता आणि कीर्तीबद्दल कुठलीच माहिती मिळत नव्हती. अशातच बॉलिवूडचे प्रसिद्ध सेलिब्रिटी Farhan Akhtar यांनीसुद्धा ट्विटरवरती ट्विट केलं होतं की ह्या मुलीला शोधून काढा. कारण Farhan Akhtar यांच्या पत्नी अधुना भाबानी या Bblunt सलोन चेनच्या मालकीन होत्या. मग त्यांना पण वाटलं आपली नैतिक जबाबदारी आहे, नैतिक जिम्मेदारी आहे आपल्याकडे काम करणाऱ्या व्यक्तीला शोधायची. त्यामुळे Farhan Akhtar यांनी ट्विट केलं होतं. आता ही केस खूप प्रकाश झोतामध्ये आली होती. सगळेजण या केसबद्दल बोलत होते आणि किर्ती व्यास कुठे सापडतही नव्हती. त्यामुळे ही केस डी बी रोड पोलीस स्टेशनकडून क्राईम ब्रांचकडे सोपवण्यात आली. नंतर क्राईम ब्रांचनी सगळ्या फॅक्ट्स बघितल्या, केस स्टडी केली. त्यानंतर त्यांनी पोलिसाला खडसावून विचारलं, किर्ती व्यास जर ग्रांट रोड रेल्वे स्टेशनवरून गायब झाली आहे तर तुम्ही तिच्या घरचे आणि पोलीस स्टेशनचे सी सी टी व्ही का बघताय? ग्रांट रोड रेल्वे स्टेशनचे सी सी टी व्ही का नाही बघितले तुम्ही? मग त्यानंतर क्राईम ब्रांचवाल्यांनी सगळे सी सी टी व्ही बघायला सुरुवात केली. ग्रांट रोड रेल्वे स्टेशनचे सी सी टी व्ही खंगाळायला सुरुवात केली. त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं, कोणत्याच सी सी टी व्हीमध्ये कोणत्याच ठिकाणी हे तिघे कुठंच दिसत नाही आहे. मग त्यांनी अधिकाऱ्यांनी जेव्हा ह्या दोघांना समोर घेतलं, का रे तुम्ही बोलले ग्रांट रोड इथे तुम्ही ड्रॉप केलं तिला, ग्रांट रोडच्या रेल्वे स्टेशनपाशी ड्रॉप केलं, मग कुठल्याच सी सी टी व्हीमध्ये तुम्ही दिसत का नाही आहे? तेव्हा ते म्हणले नाही, हा आम्ही ॲक्च्युली त्या रेल्वे स्टेशनपर्यंत नाही गेलो, तिने आम्हाला नवजीवन सोसायटीपाशीच ड्रॉप करायला सांगितलं, त्यामुळे आम्ही तिथेच ड्रॉप केलं, मग आम्ही पुढे निघालो. आता त्यांनी स्टेटमेंट बदललं होतं म्हणून क्राईम ब्रांचवाल्यांनी यांना प्राईम सस्पेक्ट म्हणून ग्राह्य धरलं होतं. त्यांच्या प्रत्येक हालचालीवर ते लक्ष ठेवून होते. त्यांचे फोन रेकॉर्ड्स त्यांनी चेक केले, परंतु प्रत्येक गोष्टीमध्ये यांना अटक करण्यासारखं असं काहीच नव्हतं, म्हणजे असे पुरावेच त्यांना मिळाले नाही. आता ह्या केसला पन्नास दिवससुद्धा उलटून गेले होते, तरीसुद्धा किर्ती व्यासचा काहीच पत्ता लागला नाही. आता ह्या केसमध्ये पोलिसांनी एक गोष्ट चांगली केली होती. किर्ती व्यास ज्या गाडीमध्ये बसली होती ती गाडी त्यांनी फॉरेन्सिक लॅबला चेक करण्यासाठी पाठवली होती आणि आता पन्नास दिवसानंतर फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्टसुद्धा आला. त्या रिपोर्टमध्ये असं लिहून आलं, ह्या गाडीच्या डिक्कीमध्ये रक्ताचा एक थेंब सापडला होता. तो थेंब त्याचं डी एन ए टेस्ट जेव्हा केलं तेव्हा थेट किर्ती व्यासच्या आईवडिलांशी तो मॅच झाला होता.
यावरून एक गोष्ट स्पष्ट झाली, तो रक्ताचा थेंब कीर्ती व्यासचाच होता. मग पोलिसांनी दोघांना अटक केली आणि कसून चौकशी करायला सुरुवात केली. पण ते दोघंही सांगत होते की आमचा तिच्याशी काहीच संबंध नाही आहे, आम्ही कीर्ती व्यासला नाही मारलं, आम्ही तिला तिथेच ड्रॉप केलं आणि पुढे निघालो होतो ऑफिसला. ते कबूल करायला तयारच नव्हते. नंतर मग पोलिसांनी आपला हुकुमी एक्का काढला. पोलिसांनी त्यांना सांगितलं, तुमच्या गाडीच्या डिक्कीमध्ये एक रक्ताचा थेंब सापडला, त्याची डी एन ए टेस्ट केली तेव्हा कळलं ते रक्त कीर्ती व्यासचं होतं. आता बोला, आता त्यांच्याकडं ह्या गोष्टीचं उत्तर द्यायला काहीच नव्हतं. पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर अठ्ठावीस वर्षीय सिद्धेश आणि बेचाळीस वर्षीय खुशी यांनी सत्य समोर आणलं. हा अठ्ठावीस वर्षीय सिद्धेश Bblunt मध्ये अकाउंट एक्झिक्युटिव्ह म्हणून बरेच वर्ष कार्यरत होता आणि चार महिन्यांनी त्याला पाच वर्ष पूर्ण होणार होते आणि त्याला ग्रॅच्युटीचा फायदा होणार होता. आता सुरुवातीला बऱ्याच काळ याचं काम चांगलं सुरू होतं, हा प्रामाणिकपणे काम करत होता, पण शेवटचे काही महिने त्याचं टार्गेट पूर्ण होत नव्हतं. त्याच्या कामात कसूर होत होती, कामात बऱ्याच चुका व्हायच्या. अनेक वेळा त्याला नोटीस देऊनसुद्धा त्याचं काम सुधरतच नव्हतं. मग तेव्हा कीर्ती व्यासने या सिद्धेशला एक शेवटची नोटीस दिली, तू तुझं काम सुधरव नाहीतर टर्मिनेट होऊन जा. आता सोळा मार्च ही डेडलाईन ठरली, तोपर्यंत काम सुधरव नाहीतर टर्मिनेट होऊन जा. मग सिद्धेश घाबरायला लागला. त्याने ही गोष्ट बेचाळीस वर्षीय खुशीला सांगितली. आता असं म्हणतात की अठ्ठावीस वर्षीय सिद्धेश आणि बेचाळीस वर्षीय खुशी यांच्यामध्ये काहीतरी चक्कर होती, म्हणजे त्यांचं काहीतरी अफेअर होतं असं म्हणतात. आणि तीही अकाउंट डिपार्टमेंटमध्ये होती, त्यामुळे तिला पण भीती वाटत होती की आता आपली पण नोकरी जाते की काय. त्यामुळे त्या दोघांनी मिळून एक फुल प्रूफ प्लॅन बनवला. त्यांनी कीर्ती व्यासला पंधरा तारखेला सांगितलं की उद्या सोळा तारखेला तू आमच्या गाडीमध्ये ये. त्याची गाडी होती फोर्ड इकोस्पोर्ट. त्या गाडीमध्ये बसून ऑफिसला यायचं ते आग्रह करत होते तिला, आणि कीर्तीने त्यांचा आग्रह मान्यसुद्धा केला. त्यांच्यासोबत दुसऱ्या दिवशी ती कारमध्ये बसून ऑफिसला जाण्यासाठी तयार झाली. पण या दोघांनी गाडी थेट ऑफिसला न नेता एका सुनसान जागेवरती कीर्तीला घेऊन गेले आणि तिथे त्यांनी हिच्यासोबत भांडायला सुरुवात केली की आमचं काम जरी खराब असलं तरी तू आम्हाला काढू नको. तेव्हा ती म्हणली, तुम्ही तुमचं काम सुधारा, मग मी तुम्हाला काढणारच नाही, मी कशाला तुम्हाला काढू. अशा प्रकारे त्यांच्यात वादावादी व्हायला लागली. यांना नंतर लक्षात आलं, काम तर आपलं बरोबर नाही आहे आणि हे आपल्याला काढून टाकणार म्हणजे आपली नोकरी खरंच जाणार आहे. या भीतीने त्यांनी एक टोकाचा निर्णय घेतला. एका स्कार्फने त्यांनी दोघांनी मिळून त्या कीर्तीचा गळा आवळला आणि तिथंच तिचा खून केला.
त्यानंतर यांनी प्लॅन केला बॉडी कुठेतरी विल्हेवाट लावायची. पण सगळं काही नॉर्मल वाटावं म्हणून या दोघा नराधमांनी कीर्तीची बॉडी त्यावेळी डिक्कीत भरली आणि त्या बॉडीसहित गाडीत बसून ते नेहमीप्रमाणे ऑफिसला सुद्धा गेले. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑफिस सुटल्यानंतर ते कीर्तीच्या घरी तिला बघायला गेले की ती का नाही सापडली, तिच्या आईची सांत्वना करायला गेली. त्यावेळी सुद्धा त्यांच्या गाडीच्या डिक्कीमध्ये या कीर्तीची बॉडी होती. नंतर या नराधमांनी कीर्तीच्या बॉडीचे तीन तुकडे केले आणि तीन वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन फेकून दिले. त्यानंतर त्यांनी त्यांची गाडी कार वॉश सेंटरला नेऊन डीप क्लीनसुद्धा केली. या डीप क्लीनमध्ये व्यवस्थित कार धुतले जात असते, वरवरून न धुता सगळेच पार्ट व्यवस्थित वेगवेगळे करून क्लीन केले जाते. नंतर सगळं काही नॉर्मल वाटायसाठी ते दोघं कीर्तीच्या घरीसुद्धा गेले, कीर्तीच्या आईची सांत्वना केली. नातेवाईकांमध्ये इकडं तिकडं कीर्तीची चौकशी करायला सुरुवात केली, म्हणजे असं दाखवलं की आम्हीसुद्धा कीर्तीला शोधतोय. नंतर सोशल मीडियावर त्यांनी कॅम्पेनसुद्धा सुरू केली, सगळं नॉर्मल वाटावं म्हणून. थोडक्यात सगळ्यांना त्यांच्यावर शक करण्यासारखं असं काहीच दिसलं नाही. पण मित्रांनो, रक्ताच्या एका थेंबामुळे त्यांनी बनवलेला फुल प्रूफ प्लॅन फसला गेला आणि ते दोघं पकडले गेले. नंतर यांच्यावर वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले. रॉंगफुल रिस्ट्रेन म्हणजे तीनशे एक्केचाळीस, तीनशे चौसष्ट म्हणजे किडनॅपिंग करणे, तीनशे दोन म्हणजे खून करणे, दोनशे एक म्हणजे पुरावा नष्ट करणे. आता इतका मोठा गुन्हा असून सुद्धा त्या खुशीला बेल मिळाली आणि इतक्या दिवसानंतर सुद्धा बॉडी मिळाली नाही, बॉडीचे तुकडे मिळालेच नाही, कारण या दोघांनी तोंडच उघडलं नव्हतं. कारण जोपर्यंत बॉडी मिळणार नाही तोपर्यंत यांना शिक्षा होणार नाही. पण तरीसुद्धा एवढा फुल प्रूफ प्लॅन केल्यानंतर त्यांना असं वाटलं की आपण वाचून जाऊ, बॉडी मिळाली नाही त्यानंतर आपण वाचून जाऊ असं त्यांना वाटायला लागलं. पण सेशन कोर्टाचे जज एम जी देशपांडे यांनी बॉडी न मिळतासुद्धा त्यांना गिल्टी डिक्लेअर केलं. हेच या केसला वेगळं बनवतं. मला एक गोष्ट यामध्ये लक्षात येत नाही, नोकरी जाण्याच्या भीतीने तुम्ही कोणाचा खून कसा काय करू शकता? ग्रॅच्युटीच्या बेनिफिटसाठी तुम्ही एखाद्याचं जीवन संपवू शकता? इतके नराधम आहात तुम्ही. मित्रांनो, या दोघांना काय शिक्षा दिली पाहिजे हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि ही केस जर तुम्हाला विशिष्ट वाटली असेल तर तुम्ही मागोवा हा कार्यक्रम नेहमी पाहत राहा. त्यासाठी संवादला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.